आमच्या भाऊ बहिणींना भाऊ बहिणींना आता सकाळ सकाळ बघा उठलो आणि लोकांनी लोकांनी आमच्या बघा मग माझी ते लागली माग. काय म्हणते भाऊ बहिणींना आता बघा, हिनं फोन केला मला, काय म्हणली इकडे यावे आयला घेऊन इकडे आलो बरं का इथं तर आलो. आणि कसं झालं भाऊ बहिणींनो, तर आलो बरं का, चार पाच दिवस राहिलो बघा आता. म्हणजे तेव्हा म्हणजे काय नाही बोलले बरं का हे. आता काय म्हणते या तू निघा माझ्या घरनं म्हणते या. मी तिच्या म्हणजे काय निघा आलो काय भाऊ बहिणींनो?
अयो
नाही नाही नाही, लोक लोक असं होतं बघा.
किती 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 गयो ए ह्याला नीट.
खरं बोलला का नाही, खरं खरं बोलला का नाही असं होतं, कसं होतं
अरे कवा तुला म्हणलं
खरं बोलला असं बाबा एखादं रागलं येतं यांना. बघा आता कसं करायचं, तुम्ही काय तुम्ही काय म्हणता भाऊ बहिणींनो, पूनमताई अशी पूनमताई तशी, बघितलं का हिचं?
पागल झालंय ती पोरग.
तुमच्या पूनमताईचं कसं बघितलं का? हम्म? आता आईला काय म्हणली ती, आईला म्हणली असं काय मी केलं का ग? आई काय म्हणते काय नाही काय नाही. मग समजे भाऊ बहिणींनो, समजे पोरं त्याला एक सारखं सारखं असतं ते आईला, ते हे जे बाजू घेतलं तर ते लगेच लगेच तिच्या वाईटा येतं. असं विषय होतो भाऊ बहिणींनो.
बर निघा म्हणलं जा. ए बर उजा, उठ उठ उठ, थांबूच नको, उठ उठ, नाही उठ.
अगं मी थांबलोय होता वा, थांबलोय वय, थांब थांब जाय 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 जरा मी थोडा मला आराम करू दे. इथलं लांब मला प्रवास लांब आहे लय. भाऊ बहिणींनो कसं बरं ह्यांच्याकडे कसं यायचं?
ही सटाकलेली केस आहे भाऊ बहिणींनो, सटाकलेली
नाही नाही सटा सटाकलो नाही मी. ह्यांच्याकडे यायचं कसं मग आम्ही? हा सारखं काय म्हणायचं, तू तू काय कर सकाळपासून नका म्हणत होता ती लागली माग तू निघ म्हणते इथनं.
असं.
मग दिवशी ताम हाल नको विषय काय भाऊ बहिणींनो,
बर हा मन बरं, तुझी राणी विद्याची शपथ म्हणा.
रा नाही मला कोण नाही तसलं काय मग डोक्यात
नाही राणी विद्याची शपथ घे बरं म्हणा, तो मला हाकलून बाहेर काढलं.
मी ते डोक्यात विषय काढलेला आहे. तर मला कोणाचं काय अजिबात नाही नाव घ्यायचं.
घे बरं महादेवाची शपथ म्हणा, तो मला हाकलून बाहेर घराच्या काढलं.
देवा शब्द घेत नाही मी, तुला माहितीच आहे. भाऊ बहीण बघितला का हान मारून असं आहे. कसं येतं यायचं भाऊ बहिणींनो, तर राहायचं कसं?
अरे जाय वागते चल.
अगं मी तर राहायला आलोच नाही ना, विषयच नाही ना.
अरे तुला जायचंय ते सांग ना, तू जायचंय ते सांग ना.
अगं मग अगं मी माझी मराठी मालक आहे.
माझं कशाला तू आणि धिरड धिरडन गुळवणी तुझं पाडायला मला टाइम नाही लागायचा, पण ती उगा आईच्या तोंडाकडे बघून मी गप बसते. नाही तर तुला सरळ करायला अरे गज सुद्धा सरळ करतोय माणूस असा, काय म्हणतात लोखंड सरळ करतोय.
अगं आम्हाला मी सर सर करायचं मला तर असं वाकलं नाही
हा नाही तीच म्हणलं लोखंड सुद्धा सरळ करता येतं, तू तर पुण्या झाडचा पालाय.
मोठं मी असतं का मी वाकले होते का ना ते असं करतो मी. आणि तू काय सांगते मला बघितलं काय?
बघा त्याचं नाकन तोंडन किती फुगू फुगू बाता आणतोय, बघितलं का? मोठ्या बहिणीला कसा बोलतोय. नाही तोंडाचं असे इकडचा गाल तिकडं करावं. हा
तुला मी काय म्हणतो का, तुम्हाला हान मार भाऊ बहिणीनो, आणू द्या. मोठं बहीण आहे म्हणून जाऊ द्या म्हणतो भाऊ बहिणींनो.
पण काय असं काय ते वा वाईट आहे का भाऊ बहिणी? घरी बोलवायचं, एक दोन एक दोन दिवस नीट बोलायचं, चौथ्या पाच पाच दिवशी हा हाकलून द्यायचं, घरी हाकलून द्यायचं, तो नाही का माझ्या घरनं. तुम्हाला तुम्हाला हे वाटते कसं भाऊ बहिणी सांगा बरं. बघितलं आहे का असं मोठा मोठा डोळा करते बघते माझ्याकडे आहे काय?
कसला माणूस आहे बाई, मी विचारच करते भाऊ बहिणीनो, कसा मा कसा हे पोरगा आहे.
हा
मला मला हसा येत आहे, हसण्यावारी नेते मी, पण मी विचार करते कशी कशी माणसं देवाने बाबा सख्खी माणसं अशी कशी पैदा केल्यात हा, की आपल्या बहिणीवर सुद्धा कुठल्या गोष्टीचा आळ घ्यायला मागं पुढं बघत नाही ती. सख्या आपल्या बहिणी, ती बी मोठी बहीण, मोठी बहीण ही आई समान असते. आता आईचं तर जाऊ दे, त्यांनी आईचीच नाही कदर करत तर बहिणीची काय करणार नाही.
तो तुम्हाला तुम्हाला सांगतो बा भाऊ बहिणींना मी आईचे कर करा आम्ही करतो, ब- बहिणींना बी नीट बोलावं भावा संग, असं हान मारून तर त्याला ते इतकं नाही करावं. बघितलं तो कसं बघते इथं मोठा डोळ करून माझ्याकडे.
तो झोडपायलाच आलाय, खरंच झोडपाय आलाय. ह्यो लय नाही मला बर का, असा जर फोक काढला ना एक तर ह्यो लय नाही माझ्यासाठी. पण मी कसं आहे की आई आजारी आहे आणि
तेच की मग भाऊ बहिणींना इकडे बोलवायचं आणि बघ काढ आणि हेच करायचं तीच करायचं लाकूडच मोडन.
लाडकी आहे लई,
हे बघा हे असलं त्यांची पद्धत आहे भाऊ बहिणींना बोलायची.
लाडका आहे आईच्या, त्याच्यामुळं शांत बसायचंय. नाही तर तुला सरळ कराय आणि मला टाइम नाही लागणार भावा, कळलं का?
आम्ही तर आलो सुख दुखाला, आम्ही तर आम्हाला भांडण करायचं तुम्हाला तुमच्या पण पुढं आम्हाला हा तुमच्या पण आम्हाला म्हणून नाही भांडण करायचं भाऊ बहिणी
बघा आता आम्ही आलो इथं सुखा दुखाला, ऐक बघा.
नाही बा बाबा बहिणी बरोबर. आम्ही तर इथं आम्ही आलो कशाला, आपला एवढ्या आजार आहे भावा बहिणींना, आईला उलटे वाटत आहे, जुजूला पाहायला लागलं ते भावा बहिणींना साठी म्हणलं चला मोठं बहीण तिकडे म्हणते म्हणलं जायचं.
मग एक काम कर, ए लाडक्या आईच्या लाडक्या लेका, आईला बी घे आणि जा. जा, तुला हाकलून लावलंय ना बघ, मी सगळ्यांच्या समोर सांगते, मी सगळ्यांनाच हाकलून लावलंय भाऊ बहिणींना.
हम्म. आईला घेऊन जा म्हणजे आई जबाबदारी तो तो घेतली या.
नाही घेऊन जा ना, तुम्हाला हाकलून लावलंय ना मी, जा तू घेऊन, तिला पण जा घेऊन.
माझा काय नाही नाही, माझी बघित की तिचा का समान आहे मध्ये तिचा तिला का तो मध्ये घेते.
नाही तिला रुपयातल्या आटाने केली बरी, तू आता आहे ना तुझ्यात दम आहे ना तर तू कर, जा जा घेऊन. आणि सगळ्यांचं त्याचं म्हणणं आहे ना, मी त्यांना बोलवून हाकलून लावलंय, तर हो तुम्हाला सगळ्यांना सांगते मी लावलंय हाकलून. मी तशीच करते भाऊ बहिणीनं, मी तशीच आहे. आणि तसं तर काय भाऊ बहिणीला माहित आहे, मी पहिल्यापासून स्वार्थी आहे, मी माणसांना बोलवून घेते आणि भांडून हाकलून लावते. सगळ्यांना माहिती तर झालेलंच आहे, त्याच्यामुळं काय सांगायची गरज नाही मला.
तुम्हाला तर सगळ्यांना दिसलेलेच ना की मी पहिल्यापासून काय केलंय, माणसांना बोलवून घेतलं आणि त्यांच्या संग भांडणं करून त्यांना आहे ना काय म्हणतात हाकलून लावलंय, हाणून मारून.
काय भाऊ बहिणींनो,
तो बोलतोय ते बरोबर बोलतोय.
मी कधीच चुकत अजिबात नाही बोललो आता परत भाऊ बहिणींनो.
हा ते चुकीचं नाही बोलला.
ते बोलतोय का नाही मी समजा खरं बोलतो बघा.
हम्म
आणि खरं बोलला का ना भाऊ बहिणींनो रागला येतो राग.
हो मला तर लय येतो अरे खरं बोलल्यावर राग.
आणि ते राग माणसानं असा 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 आबरावा आबरा आबरावा मी म्हणतोय.
नाही तेच म्हणलं, मला तर लय राग येतो खरं बोलल्यावर, कारण की माझा जन्म खरा म नाही मी काय म्हणते आई, एक तू म्हणतो ना की हिला मला खरं बोलल्यावर राग येतो, तर मी सत्य कवा बोलत नाही ना, त्याच्यामुळं मला राग येतो.
बाबा सकाळपासून उठलं, झोपल्यापासून उठल्यापासून पर्यंत
मी खोटे म्हणजे माझं सगळं जे मी उभा केलेलं आहे सगळं खोट्यातूनच उभा केलंय, खऱ्यातून काही केलेलं नाही, त्याच्यामुळं मला खरं बोलल्यावर राग येतो भावा बहिणीला. तो म्हणतोय ते बरोबर आहे, योग्य आहे एकदम.
का मला काय भांडण भेटून ना तुझं तुमची करायची कोण कोणाला भांडणार बा ते नसतं काय तुला सांगतो.
नाही बा आम्हाला करायच्यात ना, नाही आम्हाला करायच्यात ना भांडणं. आता मला लावायचं नाही तुला घरी तुझ्या हाकलून तुला.
तुमचा जाणारच आहे ना घरी माझ्या.
हम्म.
मी फक्त आपलं सुख सुख डोकले आलो तुमच्या इथं बाबा बाबा बहिणींनो बाबा जाऊ द्या म्हणतो बाबा बहिणींनो, मोठी बहीण आपल्या आई आजारी आहे बाबा, त्यात बाबा बाबा बहिणींनो आपल्या याच्या उलट्या वाटत झालं वाटत बाबा बहिणींनो. तिकडं असतं ना आपल्या कुठं उरकुट्याला असे झाले असते असे काटकावानी चाल थोडे झाले बरं का, बरं जावं थोडे आले.
अरे बहिणी बहिणींनी काहीतरी केलेलं त्याची जाण जरा ठेवत जा, जाण जाण ठेवावी.
आम्ही आम्ही का आम्ही का म्हणतो का उलट म्हणतोय समजा आमच्या साठी बहीण आमच्या करतात आहे.
अरे मुखचित्राब आहे ना, मुखचित्राब ती सुद्धा आहे ना, एखाद्या माणसाने जर त्याला जीव लावला, माया लावली तर ते ती सुद्धा जाण धरत. पण तुमची इतकी उपार्टी अवलाद आहे की तुम्ही आहे ना जाण तर नाहीच धरणार, पण षडयंत्र रचाय सुद्धा माग पुढं नाही बघणार.
मोठा काय मी काय ते आहे तेव्हा सुटले रचायला शेळ तर बघितलं बाबा कसले बोल बोल बोलती बघितली का? कोणतरी गेला लय मोठा गोर आहे बाबा बहिणी, त्याच्याशिवाय एवढी अजिबात बोलत नाही पोपटावाली. कसं बोलतो पोपट बाबा बहिणींनो तसं बोलते बघा ती.
माझा नवरा आहे गुरु मला.
पोपटाला पोपटाला ते जेवढं आपण लागतो ना बोला तेवढं ते पोपटाच्या बोलते या.
बघा भावा बहिणींनो, गुरु आता मला बी गुरु केलाय मी याला बोलायसाठी. नवरा आहे मला गुरु.
मी काय त्याचं नाव घेतलं, ताईचं नाव घेतलं व्हिडिओ मध्ये.
होय वा तुम्ही गुरु झाला.
बाबा ना आता बघा एवढं बोलते बघा ती. तिला कोणतरी त्या हिला कोणतरी ते असलं बघा पाहिजे गुरु. गुरु तेवढा बोलतो ना त्याचा त्याचा शिष्य तेवढा बोलतो बघा भावा बहिणींनो. तुम्हाला सांगतो मी.
अरे तुझं तोंड आहे ना, हो एक जर मी चापट वडली ना अशी, तुझा हिकडचा गाडी हिकडच करून टाकीन.
बघा राग किती बघा त्याला येतो राग.
हम्म. पण मी आहे ना, मी हसण्यावारे नेते भाऊ बहिणीनं, पण खरंच ही पोरग आहे ना इतकं मेंटल हाय की असं वाटतं ह्याचं कान ठाणच असं सडकावं.
आता बाबा आता बाबा बहिणी एवढं मेटल असतो येते परत मी आलो असतो का?
हो आला की चाऱ्या चाऱ्या.
नाही नाही मी कुठे बी घेत असतो गेलो वय. मी काय येडा असतो ना येडा तर मी नस नसतो कुठं मोठे मोठे दगडे गे- गेलो लोकांना आणत तिथनं. काय ब- ब- बोलताय बाबा बहिणी राव, काय बोलताय बघाय.
अरे का
हा रागला रागला येलं घेतो डोक्याला. काय करायचं मग गॅस हात धुवून कोणा बी गॅस हात धुवून
तुझ्यावर यायचंय तुझ्यावर.
तेच की मग बाबा जाऊ द्या आता. हिला कळतंय का? कळतंय हिला? लहान टाकतो बाबा आहे, भोळा भाबडा आपला भाऊ, असं ह्याला नको बोलायला, पण तशी बोलते ती, कशी बोलते तशीच बोलते या. जाऊ दे बाबा म्हणून म्हणतोय आपली मोठी बहीण आहे, काय काय आपल्याला अं, करायचं करून वादे वाद. पण आपल्याला इथं परचाला इथं आपल्याला यायचं म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणलं भांडणं करायचं नाही काय नाही.
हाकलून दिलं तरी परत यायचं इथं भाऊ बहिणीनं आपल्याला, हाकलून दिलं तरी
आता काय आता एवढं आम्हाला सहारा भाऊ बहिणींनो, एवढंच आम्हाला आता आहे. ह्याच्या आमचं सगळं संपतं ते नको व्यस्त करायला सुख दुःख आमचं काय आम्हाला वैती जाऊ दे बाबा भांडणं बी करायचे आणि मार बी खायचं. हम्म यायचं परत हो पण इथं पुढच्याला इथं यायचं बी भाऊ बहिणींनो.
परत यायचं बी, हाकलून दिलं तरी. बघा भोळा आहे गरीब गाय आणि पोटात पाय.
आपल्या लायकीनं भाऊ बहिण आपलं तेवढं जमतंय का नाही तेवढं आपण करतोय भाऊ बहिणींनो. तर मला इकडे आल्यापासून मला का नाही चार पाच फोन आलं त्या आमच्या तिकडलं, म्हणजे कोणाचं आमचं मिस्टर लोकांचं टपराचं कोणाचं फोन मला येत नाही भाऊ बहिणींनो.
टपुऱ्यांचं टपुऱ्यांचं.
आता मी तसलं तसलं काय नाद करत नाही. माझी मी जातो आपलं कामाला, तर गाडी सापतात तर तुम्हाला माहिती चालूच आहे इथं.
हो लय टेन्शन येतंय त्याला गाडीच्या हप्त्याच्या सुरुवातीला, सुरुवातीच्या महिन्याला.
तर हा एक तारीख जवळ आले का ना भाऊ बहिणींनो, एक तारीख एक तारीख
पण ज्या टायमाला हप्ता असतो ना त्या टायमाला हो का असा करतो, द्या हो मला बट हप्ता द्या, वाडा वाडा हो द्या हप्ताला.
आता तो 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 तुम्हाला बाबा माहिती आहे ना तुम्हाला कसं आपलं आहे ती. अं, आम्ही गरीब माणसं, आम्ही लोकांना भीक मागून हप्ता भरतोय. शेवट काय तेव्हा ते आमच्या तेच साध्य आहे ना.
आम्ही गरीब माणसं लोकांना भीक मागू मागूच आम्ही फुटाय झालो.
त्या बाबतीत आपल्याला काही एक शब्द तरी देखील नाही नाही बोलायचा भाऊ बहीण. आमच्याकडे काय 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 ना तर विषय कसा चालला भाऊ बहीण, आपल्या हप्त्याचा चालता चालला विषय हप्त्याचा. काय होत आहे ना केलं मदत थोडी तरी काय होत आहे भावाला? हा काय मी काय लोकांचा कोण आहे का कोण आहे भाऊ बहिणींनो? आता मग तो आता मोठा मोठी बहीण आहे म्हणून, धाकटी बहीण आहे म्हणून. हा
धाकट्या बहिणीला तर पाळून
बाबांना काय म्हणायला खांदा काय म्हणतो तू तुम्ही देऊन टाकतो म्हणतो लगेच काम केल्यावर. थोडं म्हणतो मला मदत करा.
पण काम लागत नाही.
कामाला आहे मला बाबा भाऊ बहिणींनो, काम लय आहे मला, काम लय आहे. विषय कसा असतो तुम्हाला माहिती आहे ना कसं आहे. मला डबा नसला का नाही लागतं राहायला घरी, काय काय मग करायचं? अजून त्या चार माणसात आपल्या मला जमत नाही घालवायला. ते काय म्हणतात भाऊ बहिणींनो, तू तुझ्याकडे एवढे माणसं असून तू तो डबा तो अजिबात आणत नाही का राजा? म्हणजे भाऊ बहीण म्हणायचं असा असा विषय आहे का आता लपवायचं कोटवर लपवायचं भाऊ भाऊ बहिणीला मी मी तरी हा
फुटवर झाकावी लागायचे.
लपवा झाकायचं कुठ मोठ लाखाची मोठ झाकायची कोट मी एक ना एक एक नाही दिवशी भाऊ भाऊ बहिणी ते उघडं पडतं बघा. भांड असं भांड पाडतं पाडतं असताना भांड ते असं होतं पुरच्याला भांड उघडं पडतं. भाऊ बहिणीनं आपलं गपचूप गप साहित्य.
तुझ्या बोलण्याच्या ऍक्शनचा हसा येत आहे भाऊ बहिणीनं. बघा बघा किती पर्यंत आहे,
मी काय खोटं बोलत ना भाऊ भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो आता माझी जडचे भाऊ भाऊ बहिणींनो, मला एक शब्द मला दहा वेळा लागतो लागतो बोलायला, तेव्हा तुम्हाला कळतं माझं बोलणं.
जड आहे त्याच्यात
<laughs> तुम्हाला कसं बोलतोय ती तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय या आवे आवे समजा नरकाचा चालू आहे ती समजा ड्रम चालू असं काय ना भाऊ बहिणीनं, जे आहे का नाही तुम्हाला सिरियसली म्हणजे तुम्हाला बोलतोय मी.
बघा त्याची जबजीड आहे, जीभ जड आहे. एक शब्द त्याला दहा बोलायला लागतो तेव्हा त्याला त्याचं बोलणं तुम्हाला कळतं, असं त्याचं म्हणणं आहे.
ना ना मला तर लय म्हणजे मला ते आलतं बरं का कमेंट या आवेला काय बोलता येत नाही का, आवे आवेला का झालं नीट बोलायला. मी काय मी काय अजिबात नाही मुद्दाम काय अजिबात नाही मी काय करत बरं का.
हे काय पुढं असा बोलायचा म्हणून मी लहानपणी त्याची जीभ कापली होती.
मला <clears throat> बाबा नको लहानपणी उकडून उकडून हे ना मला पडलं या
हा म्या पाडलं आणि त्याची जीभ जड झाली, म्हणजे अशीच जड झाली, दगडच बांधला तिला.
काही जे पण त्या शेंडा आहे का नाही तो कोणी शेंडा तिनं तोडलाय जे पण शेंडा ते एवढं मला का बोलताय ना बाबा बहिणीनं.
अरे गप, अरे वागत्या, अरे देव बघतोय र वरती. बस
देवाला देवाला माहिती आहे बाबा बहिणीनो ह्याच्यावर आज्ञा झालाय ती कोणावर माझ्यावर. मी आज आज मी बाळा बाबडा बा भाऊ बहिणीनो काय आता करायचं?
लय अन्याय झाला.
फार अन्याय केला माझ्या, फार लुटलं मला यांना भावा बहिण लुटलं या.
लुटलं या जग आम्ही प्रॉपर्टी उभा केलेली ह्याच्या जीवावली आहे सगळी. लुटलं या यानं.
जाऊ दे बाबा, बोला बोला घरी बोला बोला, काय करायचं आता? घ्यायचं आपलं ऐकून जाऊ द्या म्हणायचं बाबा कु- कुठे असल्या त्या लागायचं लागतो ना याडायच्या बाबा बहिणींना.
बघा आता शहाणा आवी आम्ही इडी.
सध्या बाबा बहिणींनो चला, कसं वाटलं एवढं तुम्हाला नक्की सांगा. भेटू व्हिडिओ पुढल्या. Bye bye.
हा हाकाललाय त्याला, निघालाय आज.
आता जो का तो का तो थोडा वेळ आता पिशवी भरायची तर निघायचं उरकुट्याला बाबा बहिणींनो.